दोन.
काय चाललंय? पालखी चालली गेली तर वरा दिसत फक्त. आ दिसत ना?
हा.
वाजव बरं.
नाही दिसत. दिसतंय थोडासा.
दिसतोय ना? दिसतो का? ऐ दिसते. पालखी चालली. ताले वाजव, वाजव टाळ्या. बाप्पा बाप्पा, पडशीन पडशीन पडशीन. अगे धमा झाड लावलंय आणि त्याला हे करीती का?
बस खाली आपण.
वरा पडशीन बर का तू.
मम्मा.
बघ किती बाप्पाची पालखी चालली मोठी.
पा.
बाप्पा
पा. मम्मा, आज लय गँग आहे.
बाप्पा, आज लय माणसं आहे ना.
आली पालखी.
बाप्पा, आई कुठे आहे? आईला बोलव ना. हा,
आई.
आईला बोलवायला गेला पालखीला, पालखी बघायला. हा, आई आई नाही तिकडं. ॲम्ब्युलन्स आहे काय ग पिऊ पालखीला?
आ.
कुठे मग अजून एक पालखी शेवट आहे ना.
ए नाही.
हे लय मोठी गेली, शेवटच आहे.